तुम्ही उबाठामध्ये नुसत्या जाऊन बसल्या नाही तर तुमचा धडधडीत अपमान काल झालेला आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सांग, खासदार सावंत आहेत आणि संजय राऊत, संजय राऊतचं ठीक आहे, तो पत्रकार आहे सगळे, परंतु खासदार सावंतला मुख्य आणि तुम्हाला सेकंड क्लासमध्ये टाकलं.
नाही, गुण गुणरत्नजी तुम्ही आता पर्सनल चाललाय, हा खूप वेगळा विषय चाललाय.
लक्षात ठेवा, आपण एखाद्या संवेदनशील चर्चेमध्ये स्वतःच्या राजकीय गोष्टी काढू नये, राजकीय ऑपरेशन करू नये.
गुणरत्नजी हा पूर्ण वेगळा विषय चाललेला आहे. प्लीज तुम्ही एसटी पुरता बोला. हे आता तुम्ही आता मग यांनी काय बोलले पद मिळालं आणि तुम्हाला मंत्रीपद का नाही मिळालं?
नाही नाही प्रसन्न त्यांनी बोलले तेव्हा विषय वाटला नाही. आम्ही उत्तर दिलं की कसं काय प्रसन्न जोशीला वेगळा विषय वाटायला लागला. उत्तर देऊ द्या ना.
तुम्ही एसटी बद्दल बोलला, हा चर्चेची चौकट नाहीये ना गुणरत्नजी.
प्रसन्न गोपीचंद बद्दल बोलल्यात, मला उत्तर द्यावं लागेल ना. माझा गोपीचंद
सुषमा अंधारे, सुषमा अंधारे का का तुम्ही शिवसेनेमध्ये गेलात, का तुम्ही तुमचा कसा काय विषय झाला, उत्तर द्या सदावर्तेंना.
नाही, सदावर्तेजींना कदाचित माहित नाहीये की गोपीचंद पडळकर मी त्यांचं बॉन्डिंग काय आहे ते त्यांना कदाचित माहित नाही आणि तो आजच्या चर्चेचा विषयही नाही, त्यामुळे त्याच्यावर मी बोलत नाही.
हम्म
पण निश्चितपणे म्हणजे धम्मबंधू म्हणून तुम्ही माझी काळजी व्यक्त केली.
नाही, मी ते सांगू शकतो, तुमचं माझं बॉन्डिंग काय ते सांगू शकतो, माझ्या बाबतीत तुमची काय भूमिका ती सांगू शकतो मी.
मी अरे मी आभारी आहे
मला सगळ्या खास खळगे उघड्या करायच्या नाहीत. जय श्रीराम, जय संविधान.
हम्म
आणि कष्टकरी जनसंघाच्या वतीनं आपल्याला मुद्दा मांड, आपण जो प्रश्न विचारला त्याला थेट उत्तर देतो.
हम्म हो.
एस टी कष्टकरी जनसंघाची जी भूमिका आहे ती दत्तोपंतजी ठेंगडी भारताचे नेते आणि कष्टकऱ्यांचे नेते त्यांच्या विचारावर आधारित आहे.
हम्म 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 हम्म
आणि म्हणून आम्ही सरकार आमचं आहे, आमचं असलं तरी दत्तोपंतजी ठेंगडी सांगायचे की तुमचा आवाज सरकारांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारांसमोर आवाज पोहोचकऱ्यांच्या घामाच घामाच्या बाबतीमध्ये, कष्टकऱ्यांच्या कष्टाच्या बाबतीत कुठेच संघटन मागे नाही पडलं पाहिजे.
हम्म हम्म
संघ आहे.
हम्म
तुम्हाला सांगतो, आवाज कधीही कष्टकऱ्यांच्या बाबतीत कमी नाहीये.
हम्म
त्याचं कारण सांगतो, नुकतंच अधिवेशन अधिवेशनाच्या वेळेस जे आहे इतिहासामध्ये आपण एक संदर्भ दिलेला आहे की शरद राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जे पदाधिकाऱ्यांनी केलं.
हो बरं.
आणि तुम्हाला सांगतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि परिवार कपातीवर आम्ही नाराज आहोत, आम्ही आनंदी नाहीत, आम्हाला दुःख आहे, परंतु नुसतं दुःख नाही तर आम्ही आमची ताठर कडक भूमिका आहे हे सरकारला आम्ही दत्तोपंतजी ठेंगडींच्या शब्दावर सांगतो.
हम्म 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 बरं. बरं.
माझ्या कष्टकऱ्यांना कोणत्याच परिस्थितीमध्ये त्यांना थेट बोललो आणि थेट भेटीमध्ये बोल बोलण्यामध्ये परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की हो, ही गोष्ट चुकीची आहे, आनंदवाणी नाही, कारण लगन सराई आहे, लेकरा बाळांना सुट्टीचे दिवस आहेत.
बरं. हम्म हम्म
ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता परिवहन मंत्र्यांनी दोन्ही अर्थ खात्याचे आणि याचे परिवहन दोघांना सुद्धा सांगितलं की तातडीने नुसतं पगारावरचे उर्वरित पीएफचे पैसे, बँकेच्या कपात जी झालेली असते हप्त्यांची त्याचे पैसे द्यायला सांगतो.
बरं.
चार दिवस ही सुट्टी आलेली आहे, परतलं की नाही माझ्या कष्टकऱ्यांना माझा श्वास असलेल्या आमचं म्हणजे अंगाचे कपडे भिजेपर्यंत घामानं कष्ट ड्रायव्हर साहेबाला, कंडक्टर साहेबाला अशा प्रकारची कपात परवडणार नाही. त्यावर परिवहन मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच हे आहेत आमचे एमडी आहेत श्री कुसेकर I S अधिकारी, त्यांच्याशी सुद्धा बोललो, कारण सरकार जनमानसाचं असलं सरकार आहे, त्यांनाही बोललो, त्यांनाही म्हणालो की नाही, तातडीने निर्णय नाही झाला तर आंदोलन सुद्धा हातात घ्यावं लागेल, हे सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे.
बरं. हम्म बरं. ठीक आहे. बरं.
तात्पर्य सरकार आमचंच आहे, परंतु जनसंघ कोणत्याच परिस्थितीमध्ये कष्टकऱ्यांच्या कोणत्याच बाबीवर कॉम्प्रोमाइज
बरं, ठीक आहे, आपण दिली पगार वाढ सोडा, पगार वाढासाठीचे आंदोलन तर गेल्या वर्षानुवर्ष चालू आहेत. आता आहे तो पगार नीट मिळणार की नाही इथपर्यंत आपला प्रश्न आलेला आहे. मी बरगेजी, हे काय चाललेलं आहे याच्याबद्दल आपल्याला आपल्याला म्हणजे सगळ्या कर्मचारी बांधवांना काही कल्पना होती का? आज दिवसभरात ही बातमी आल्यानंतर काही संवाद एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न सरकारकडून झालाय का? काय सांगा?
नाही, सरकारकडनं कुठलाही संवाद एस्टॅब्लिश करण्याचा नाही आहे.
बरं,
सरकार खरं तर तुम्हाला सांगतो, संप काळानंतर जी त्रिसदस्यीय समिती नेमली होती त्या समिती होता उच्च
हो,
मंत्री महोदय
न्यायालयाला की
हम्म
I A S अधिकारी चर्चा झालेली आहे आणि हे सेवानिवृत्त त्यांनी
वेतनाला कमी पडणारी रक्कम आणि खर्चाला कमी करणारी पडणारी रक्कम चार त्यांनी स्वतःच पळ काढलाय. आता गेली वर्षभर जे सरकार पैसे देते ते कसले पैसे देते, विविध सवलतींची प्रतिपूर्ती करते, त्यातलेही एक नऊशे अठ्ठावीस कोटी मागितले आणि दिले फक्त दोनशे बहात्तर कोटी शहाण्णव लाख रुपये.
हम्म हम्म
ऍक्च्युली पूर्ण जर वेतन द्यायचं असेल सगळं पी एफ, ग्रॅज्युटी किंवा बँकेचे कटौती वगैरे एल I C तर लागतात.
हो हम्म
आणि नुसतं नक्त वेतन, ह्या कुठल्याही अमाऊंट न कापता नुसतं नक्त वेतन द्यायचं असेल तर दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये लागतात.
हम्म हम्म
निर्माण करू नये कुणी सुद्धा.
तर आठ नऊ हजारामध्ये भागणार कसं त्यांचं? अशी विदारक परिस्थिती आहे. सोशल मीडियावरती कर्मचाऱ्यांच्या भावना बघा, खूप तीव्र आहेत. आंदोलन करूया, संघर्ष करूया, संप करूया, या पलीकडे कर्मचारी म्हणतात जगायचं कसं आम्ही या वेळा पगारामध्ये, आमच्या कुटुंब.
हम्म हम्म पण आणखी एक संकटमोचक आहे ते म्हणजे सदाभाऊ खोत. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा मुद्दा असेल, अचानक काहीतरी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं एकदम तणाव तयार झाला असेल, अशा ठिकाणी कधी होणार? सदाभाऊ खोत तुमचं तर होईलच, पण एसटी कर्मचाऱ्यांचा तोंडचा घास हिरावला जातोय. माझा आपल्याला प्रश्न आहे, आपण काय?
घोषित करतो की आपण चिंता अजिबात करू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत.
हम्म
प्रसाद भाऊ, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की सत्तावीस हजार पंचवीस रोजी शासनानं एसटी कर्मचाऱ्यांचा पगार भागवण्यासाठी दोनशे बहात्तर कोटी रुपये त्यांची देणी दिली.
हम्म हम्म हम्म
आणि मग हे लक्षात आल्यानंतर माझे सहकारी आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी एमडी आपलं दायित्व शंभर टक्के त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला होता.
हम्म हम्म
परंतु वर्षानुवर्ष रिटायर काही अधिकारी तिथं एसटीच्या खुर्चीवर बूट टेकून बसलेले आहेत.
बरं हम्म
या अधिकाऱ्यांची पहिल्यांदा निश्चितपणे लागेल.
हम्म
जे अधिकारी पाच पाच वर्ष त्या खुर्च्या उभवत आहेत अशांना सुद्धा त्या बाजूला सरावं लागेल.
हम्म हम्म
ते जे आता परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांना मी धन्यवाद देतो की त्यांच्यावर आमची सविस्तर
हो हम्म इतका साधा प्रश्न आहे. आज आश्वासन तुम्ही टीव्हीवर देऊ शकता का की पुढच्या आठवड्याभरात उरलेला पगार मिळणार आहे?
प्रसाद भाव प्रसाद भाव राहिलेला पगार तर मिळणारच, पण त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कठोर निर्णय घ्यावा हे सरकारला आम्ही सांगू.
बरं.
आणि आदरणीय एकनाथ शिंदे त्यांनी सुद्धा मंगळवारी एमडी ला सांगितलं राहिलेला पगार कर्मचाऱ्यांचा करून टाका.
हम्म हम्म
आणि सरकार आहे निश्चितपणानं या ठिकाणी आम्ही कामगारांच्या बाबतीमध्ये संवेदनशील आहोत आणि प्रसाद भाव घेतला जाईल.
हम्म हम्म
मला कोणत्याही कामगाराला नैराश्यामध्ये राहू नका हे आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.
बरं. नाही सदाभाऊ, नैराश्य तर मूळचं आहेच, ते कमी होतं की काय ते ही बातमी आली.
कारण
नैराश्य मूळचं कोणकोणतं आहे? कंत्राटी भरती. नैराश्य कोणतं नैराश्य असताना ते कमी म्हणून की काय आता पगार कमी झाला हा मुद्दा होता. मी सुषमा अंधारेंकडे जातो.
नाही नाही प्रसाद.
शिवसेनेच्या शिवसेनेच्या नेते आणि नेता नायक वगैरे काही नसतो, त्यांच्या सुद्धा पगारात छप्पन्न टक्के त्यांना पगार मिळालेला आहे. या छप्पन इंचीचं छप्पन टक्क्यांचं काय करायचं?
काही माहितीची पाठ सोडत नाही घरे, काही झालं तरी छप्पन छप्पन सारखं फार येत राहते.
मी आभार मानते आपले की या चर्चेत आपण सदूर झालेले आहेत.
हो.
मात्र बसेसचे पैसे आधी दिलेत अधिकाऱ्यांनी.
हो.
आता सदाभाऊ, मला आपल्याला नम्रतेने
सिल्वर ओकवर गेली होती, त्यांचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांना पहिल्यांदा विचारतो आणि मग सदाभाऊ खोतांकडे सुद्धा जातो. आपल्यासोबत गुणरत्न सदावर्ते. सदावर्तेजी, सगळा विषय तुमच्या समोर आहे. सुषमा अंधारे, काय म्हणणं आहे आपलं?
सोशल ऍक्टिव्हिस्ट आणि आता विद्यमान उबाठा गटामध्ये असलेल्या सुषमाताई अंधारेंना मला हे थेट उत्तर देणं आवश्यक आहे.
हम्म.
पहिली गुणाची धार कधीही कमी झालेली नाही.
हम्म.
कष्टकऱ्यांचा आवाज, श्रमिकांचा आवाज हे आम्ही देतच असतो. आणि तुम्ही आता जे सांगताय की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या घरावर लोक गेले होते, तुम्हाला सांगतो त्यावेळेस लोकांना जेलमध्ये डांबण्यात आलं, नंतर न्यायालयाने त्यांची सुटका केली आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी नोकरीवर घेतलं.
हम्म.
पण तुम्हाला सांगतो विद्यमान काळामध्ये जे दोनशे काय अडीचशे कोटी रुपये जे आले, एक महिला सन्माननीय उपमुख्यमंत्री जे पवार साहेब आहेत, अजित पवार साहेब, त्यांनी मी आणि आमचे प्रताप सरनाईक साहेब आम्ही तिघांनी ताई प्रताप सरनाईक साहेबांच्या आणि महाराष्ट्रातल्या इतिहासात दुसरं आंदोलन झालं. प्रताप सरनाईकांच्या स्वतःच्या कार्यालयामध्ये दहा लोक उपोषणाला, आमरण उपोषणाला ठाण्याला, म्हणजे शिंदे साहेबांच्या घराच्या मागे असलेलं साहेबांचं तिथं आमरण उपोषणाला बसलो. आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर जे आहेत सचिवांसोबत चर्चा झाली. सचिवांसोबत आम्ही सांगितलं की कोणत्याच परिस्थितीमध्ये पगाराचे पैसे हे कुठेच दुसरीकडे इतरत्र वापरले जाऊ नये, पीएफचे पैसे सुद्धा इतरत्र वापरले जाऊ नये, गंभीर स्वरूपाचा अपराध आहे.
हम्म.
त्यावर तुम्हाला सांगतो शासनाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं की आता एक हजार कोटी आमचं देणं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये सरनाईक बोलताना तेच म्हणालेत मला, आज आम्ही थेट चर्चा केली सरकार म्हणून, प्रसन्नला हे उत्तर देतोय की कोणी चर्चा करत नाही असं नाही.
हम्म.
स्वतः प्रताप सरनाईकांनी सांगितलं की सदावर्ते ही वेदनादायक गोष्ट आहे, हे पैसे दिले जातील. मुद्दा असा होता की ते म्हणले मी अजित दादांना बोल.